पितृपक्षात चुकूनही खाऊ नका हा पदार्थ, पितरांसाठी रोज इथे लावा १ दिवा. श्राद्ध तिथीला काय काय करावे. हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर या 15 दिवसांच्या कालावधीमध्ये महिलांनी कोणती महत्त्वाची कामे करायची आहेत आणि जेव्हा श्राद्ध पक्ष असतं त्या दिवशी महिलांनी काय करायला हवं. सकाळी उठल्या उठल्या या पितृपक्षामध्ये आवर्जून सूर्यदेवाला जल अर्पण करावं, अर्घ्य द्यावं. सूर्यदेवाला अर्घ्य देताना तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यामध्ये काळे तीळ टाकून सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. कारण काळे तीळ आपण पितरांच्या सेवेसाठी वापरत असतो, म्हणून त्या पाण्यात काळे तीळ टाकून ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा मंत्रजप तुम्हाला करायचा आहे. तर या पितृपक्षात आपण ज्या काही सेवा करत असतो तर त्या सेवा फक्त आपण पितरांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी करत असतो आणि पितरांची सेवा आपण दररोज करत असतो. आणि या पितृपक्षामध्ये भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देव आहेत, म्हणून ज्यांना शक्य होईल त्यांनी या 15 दिवसांच्या कालावधीमध्ये, कारण महिलांना सर्वांनाच आपल्याला तुम्हाला म्हणजे प्रत्येक महिलेला माहेरचा सुद्धा पितृदोष लागलेला असतो, आपल्याला दोघांकडचा पितृदोष असतो आणि सर्वांनी सेवा करायची आहे, कारण 3 पिढ्यांपर्यंत आपल्याला पितृदोष लागलेला असतो. म्हणून जर तुमचे सासू सासरे जरी जिवंत असतील तरी तुम्हाला सुद्धा या सेवा करायच्या आहे. आता आपण भगवान शंकराची उपासना करताना तुम्हाला जमेल तेवढा या 15 दिवसांच्या कालावधीमध्ये एक वेळा तरी घरामध्ये रुद्र अभिषेक करावा किंवा शिवमहिमा स्तोत्र पठण करावं, नाहीतर दर सोमवारी तरी तुम्ही ह्या सेवा करा किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्रजाप करताना महादेव मंदिरात जल अभिषेक करावा किंवा घरामध्ये अभिषेक करावा महादेवाच्या पिंडीचा, कारण भगवान शंकराची उपासना सेवा तुम्हाला करायची आहे. तिसरं, आपल्याला रोज सकाळी तुळशीची सुद्धा पूजा करायची आहे, तुळशीला जल अर्पण करायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप तुम्हाला करायचा आहे. कारण भगवान विष्णूंची सेवा आपण जेव्हा करतो ना तेव्हा सुद्धा आपला पितृदोष कमी होतो. म्हणून आपण या पितृपक्षात श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण सुद्धा करत असतो, जे की कालच्याच ब्लॉगमध्ये अगदी स्पष्टीकरण म्हणजे संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थित सांगितली गेलेली आहे. असं बघितलं तर तुळशीमध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, म्हणून आपल्याला दररोज संध्याकाळी सकाळ संध्याकाळ तुळशीजवळ दिवा लावायचा आहे, सकाळ संध्याकाळ तुळशीजवळ दिवा लावायचा आहे, धूप लावायची आहे, पाणी टाकायचं आहे, जेणेकरून भगवान विष्णूंना सुद्धा आपली सेवा आवडेल आणि आपला पितृदोष हा कमी होईल.
आणि ही सेवा माझ्या पितरांसाठी आहे हे मनात ठेवूनच तुम्हाला सेवा करायची आहे. ते कुठल्या पण योनीत असू दे, पण ही सेवा फक्त आणि फक्त त्यांच्यासाठीच आहे. ही सद्भावना ठेवून तुम्ही ही सेवा करा. आता श्राद्ध पक्षामध्ये ज्या दिवशी तुम्ही तिथीनुसार पितर बसवता किंवा घास टाकतात काही, त्या दिवशी तुम्हाला काही महत्त्वाची कामे सुद्धा तुम्हाला करायची आहे. आणि या पितृपक्षात दानाला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण पितृ हे आपल्या कर्मावरून आपल्याला फळ देत असतात. आणि पितरांची सेवा करताना सुद्धा पितृदेव हे आपले कर्म मात्र नक्कीच बघत असतात. आणि या श्राद्ध पक्षात मांसाहार वर्ज्य करायलाच हवा आणि करायला पाहिजे. ज्या दिवशी तुमच्या घरात श्राद्ध पक्ष आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठून सूर्याला जल अर्पण करावं, तर्पण विधी करायचा आहे. श्राद्ध पक्षाच्या दिवशी आवर्जून तुम्हाला हे सर्व काही करायचं आहे. आणि 15 दिवस जर तुम्ही पूर्ण पितृपक्ष जर केलं तर अतिशय उत्तम. आणि ज्या दिवशी श्राद्ध पक्ष त्या दिवशी कमीत कमी एक व्यक्तीला तरी तुम्हाला घरी बोलवून जेवू घालायचं आहे. हे सुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता आपण शहराकडे बघितलं तर कोणी यायला तयार नसतं, म्हणून जर तुम्ही एखादी गरजू किंवा गरीब व्यक्तीला सुद्धा त्या दिवशी अन्नदान केलं किंवा घरी बोलवून जेवण घातलं तरी खूप छान गोष्ट आहे, कारण ते या पितृपक्षामध्ये तुम्हाला आवर्जून करायचं आहे. आणि त्या दिवशी आपण घास टाकतो, कावड्याला घास देतो, फोटोला नैवेद्य देतो, गाईला देतो. आपण अशा प्रकारे सर्व नैवेद्य दाखवत असतो. ज्या दिवशी श्राद्ध असेल त्या दिवशी तुम्हाला एखाद्या गरीबाला दान धर्म करायचा आहे, चांगले कर्म करायचे आहे आणि त्या व्यक्तीला जेवू घालायचं आहे, कारण त्या दिवशी दानाचं खूप जास्त महत्त्व आहे. किंवा तुमच्या घरातील म्हातारं कोणी गेलं असेल तर तुम्ही त्या व्यक्तीला धोतर दान करू शकतात. जर शर्ट पॅन्टवाला व्यक्ती गेलं असेल तर शर्ट पॅन्ट, एखादा ड्रेस दान करू शकतात, काळी छत्री दान करू शकतात, काळं ब्लँकेट दान करू शकतात. शक्यतो काळं दान करावं. चप्पल, छत्री अशा वस्तू तुम्ही त्या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला देऊ शकता. सर्व पितृला तर सर्वच लोक दान करत असतात, पण ज्या दिवशी श्राद्ध असते अगदी त्याच दिवशी तुम्हाला हे करायचं आहे. त्यानंतर कोरडा शिधा आटा, ज्याला आपण गहू, तांदूळ असे 7 धान्य आपल्याकडे म्हणत असतात, त्याप्रमाणे तुम्हाला शिधा आटा द्यायचा आहे. कोरडा शिधा आटा तुम्हाला गहू, तांदूळ ज्याप्रमाणे एका दिवसाचं त्यांच्या घरामध्ये अन्न शिजवून त्यांचं पोट भरेल एवढं तुम्हाला अन्न त्यांना द्यायचं आहे. किंवा गव्हाचं पीठ, आपण म्हणतो भाकरीचं पीठ, अशा प्रकारे.
गूळ द्यायचा आहे. हे सुद्धा आपल्या पितरांसाठीच तुम्हाला करायचं आहे, कारण ते त्या दिवशी आलेले असतात, आपल्या घराच्या बाहेर ते बसलेले असतात आणि ते बघत असतात का तुम्ही त्या दिवशी काय काय करत आहात. आणि त्यासाठी आघारी सुद्धा तुम्हाला घराच्या बाहेरच द्यायची असते आणि दीपदान सुद्धा तुम्हाला घराच्या बाहेरच करायचं असतं, कारण पितर तुमच्या घरात येत नाहीत, कारण ते तुमच्या उंबरठ्यावर बसतात. आणि म्हणून श्राद्ध पक्षाच्या दिवशी काही चांगले कर्म तुम्ही आवर्जून करावे. म्हणून ह्या दिवशी चांगले कर्म करा, दान धर्म करा, जेणेकरून तुमचे पितृ सुद्धा तुमच्यापासून संतुष्ट होतील. या श्राद्ध पक्षात पितृपक्षाच्या या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये दररोज जर तुमच्या जवळपास पिंपळ वृक्ष असेल तर त्या दिवसांमध्ये तिथे पिंपळ वृक्षाच्या खाली दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला रोज दीपदान करायचं आहे. पिंपळ वृक्ष जर दूर असेल, जमत नसेल दररोज जाणं, तर ज्या दिवशी तुमचं श्राद्ध पक्ष आहे त्या दिवशी तरी तिथी आहे त्या दिवशी तरी तुम्ही पिंपळ वृक्षाच्या खाली दीपदान करावं, कारण दक्षिण दिशा ही पितरांची असते. रोज केलं तरी अतिउत्तम, नाहीतर एखाद्या दिवशी तरी आवर्जून करावं. आणि आपल्या घराच्या दाराबाहेर आपण घरांमध्ये घुसताना आपली उजवी बाजू आणि बाहेर निघताना डावी बाजू या साईडला तुम्हाला ह्या पद्धतीने तुम्हाला दररोज दीपदान तिथे करायचं आहे, तर दिवा लावायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही पितरांना दीपदान करतात तेव्हा कणकेचा दिवा बनवला जातो आणि तो लावावा. कणकेचा दिवा बनवताना त्यामध्ये हळद टाकावी, मीठ टाकू नये. एका डिशमध्ये त्याला घ्यायचं आहे, त्याच्यावर त्या डिशमध्ये तांदूळ ठेवून त्याच्यावर त्याला दिव्याला ठेवायचं आहे. कणकेचा दिवा त्यावर ठेवून झाल्याच्या नंतर कणकेच्या दिव्याची वात ही दक्षिणेकडे करून दिव्यामध्ये तिळीचं तेल टाकावं, नाहीतर दिव्यामध्ये काळे तीळ टाकावे आणि दिवा प्रज्वलित करावा. तिळीचं तीळ नसेल तर काळे तीळ जरी टाकले तरी चालते, कारण काळे तीळ हे सुद्धा पितरांसाठीच वापरले जातात. दिवा लावल्यानंतर तुम्हाला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप तुम्हाला 11 वेळा करायचा आहे आणि दिवा लावायचा आहे. दिवा तुम्हाला जर कणकेचा दिवा दररोज बनवणं शक्य होत नसेल तर एखाद्या दिवशी कणकेचा दिवा बनवा. ज्या दिवशी म्हणजे तुमच्या घरी श्राद्ध पक्ष असेल अगदी त्या दिवशी कणकेचा दिवा लावा आणि इतरचे 14 दिवस जे राहतील पितृपक्षाचे किंवा 10 दिवस, जेवढे दिवस तुम्हाला सापडत आहेत त्या दिवसांमध्ये तुम्ही अगदी साधी पंती जरी लावली तरी चालेल, काहीही हरकत नाही. आणि शक्य असेल तर पितृ अष्टकम म्हणा आणि शक्य झाल्यास कणकेचाच दिवा लावावा, कारण आपण या सेवा करत आपण या सेवा फक्त आणि फक्त आपल्या पितरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण करत असतो. आपल्याला सेवा करायच्या आहेत कारण आपल्याला त्यांनी खूप काही दिलेलं आहे. आणि जेव्हा तुम्ही पितरांना आघारी देता तेव्हा जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावर येतो तेव्हा पितरांना आघारी द्यायची आहे, घास टाकायचा आहे. म्हणजेच काय तर 12:30 ते 1च्या दरम्यानमध्ये यावेळेस, कारण तो पितरांचाच काळ असतो. आणि दीपदान देखील तुम्ही आवर्जून करावं, कारण आपण आज जे काही आहेत ना, आपण आज ज्या काही ठिकाणी आहेत, चांगल्या पदवीवर आहेत, चांगले जे काही उपभोग घेत आहेत, धन संपत्ती, हे सर्व आणि सर्व फक्त आपल्या पितरांमुळेच आहे. आपण काही आणलेलं नाही आहे किंवा काही घेऊन जाणार नाही. आणि माझे पित्र कुठल्याही योनीमध्ये असू दे, त्यांना सद्गती मिळू दे आणि त्यांचा प्रवास सुखकर होऊ दे. याप्रमाणे आपल्याला दररोज सेवा करत असताना देवाला विनंती करायची आहे का या सर्व काही सेवा माझ्या पितरांसाठी आहे, त्यांना सद्गती मिळू दे, इथून त्यांचा पुढचा प्रवास सुद्धा छान होऊ दे. आणि जेव्हा आपण दाराजवळ दिवा लावतो किंवा कणकेचा दिवा लावतो पितरांसाठी, तर दिवा कशासाठी लावतो? जेव्हा आता अमावस्येपर्यंत पितर हे पृथ्वीवर असतात आणि जेव्हा ते जातात पितृ योनीमध्ये, जेव्हा ते जातात तेव्हा आपण लावलेल्या दिव्याचा त्यांना प्रकाश मिळतो आणि त्या दिव्याच्या प्रकाशातून त्यांची जे पायवाट आहे ती सुखकर होत असते, त्यांना प्रकाश मिळतो, ते जात असतात. आणि आपण जर दिवा नाही लावला तर ते अंधारात कसे जातील? आपण तरी अंधारामध्ये कुठे जाऊ शकतो का? आपल्याला तरी मार्ग सापडतो का? तर नाही. तर यासाठी आपण दीपदान करत असतो. आणि या ज्या काही तुम्हाला 5 गोष्टी सांगितल्या त्या खूप जास्त महत्त्वाच्या होत्या, त्या आवर्जून करावं. ज्या दिवशी तुमच्या पितरांचं श्राद्ध असेल, श्राद्ध पक्ष असेल, तिथी असेल, त्या दिवशी तरी तुम्ही आवर्जून करावं, कारण या सर्व गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. त्याचप्रमाणे भागवत ग्रंथाचे, श्रीमद भागवत ग्रंथाचं तुम्हाला पारायण आवर्जून करायचं आहे. जास्तीत जास्त सेवा या पितृपक्षामध्ये तुमच्याकडून घडो आणि तुम्हाला त्या सुद्धा करायच्या आहे. आणि सेवा करत असताना किंवा सेवा करून झाल्याच्या नंतर एकच सांगायचं आहे, एका देवा माझ्या पितरांना मोक्ष मिळू दे, पितरांना सद्गती लाभू दे, त्यांच्या आत्म्याला शांत लाभू दे आणि आमचे पित्र हे तृप्त होऊ दे. ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.